लय श्रमान बरी श्रमान सुखाचं करून त्याग, सुखाचं करून त्याग. काय? तुला बसायची? अरे बापरे, आम्हाला पण बसायची बाबा. Hi. Hello, good morning, good morning. <laughs> कसं करते बघा नक्की बंद ये का. Thank you. I love you. Thank you. Hello friends, good morning. अच्छा अच्छा, असं तुम्हाला बोलता येते का? तसं नाही करायचं, तसं नाही करायचं, नाही, तसं नाही करायचं पिल्लू. हे बघा नखरे करते बघा, लाईव्ह आलं की असं करते. चिवडी बघ, ती म्हणते बघ, चिवडी म्हणते. कोण आहे? नाव काय आपलं? नाव नाही, ब्लिंक और आर्मी. ए बघ, ती माव आहे, कोण आहे? नाव काय ठेवलं चॅनलचं? मी काय बघितलंच नाही. हे बघ, बघ ते कोण आहे, बघ बघ ते काय म्हणते तुला. माऊ आहे, माऊ. ए ए ओ <laughs> हाय, बोल की, बघ ते बोल, बोल म्हणाली बघ माऊ. बोल की, बोल की माऊला कर कर की, इकडे बघ की. ए ते बघ, बघ की माऊ काय म्हणते बघ. बोल की, बघ ते बघ, नकटं बोलत नाही. आय कर की, असं कर की आय. हा हो, चुप चुप म्हण माऊ, चुप म्हण, चुप. <laughs> मग खाली तू तू खाली का मग सांग बरं. तू मग खाली का सांग बरं. हाय हाय सचिन भाऊ, हॅलो, हाय. अरे बापरे, गेली तिकडे. आम्ही बसलो तर आम्ही आताच मोमो खाल्ली, तुम्ही खाल्ली का? हो. हाय सचिन भाऊ, काय चाललंय?
Hello, welcome friends. खूप दिवसांनी लाईव्ह आलो. चला म्हणलं एकदा बघावं काहीतरी. हे तसं नाही करायचं. Thank you, thank you, thank you अक्षयभाई. Jai Bhim, Jai Bhim. Thank you Sachin भाऊ. सचिन भाऊ, तुम्ही कुठून आहेत? अक्षयभाई, तुम्ही कुठून आहेत? सचिन भाऊ रात्री वहिनीसोबत होते ना, तुम्ही होते का बोलते वेळेस? हा, वहिनी बोलत होते ना. नाही, त्या वहिनी होते ना सोबत लाईव्ह. हा. Thank you friends, thank you. Please comment करा एकदा. आम्ही आत्ता राहतो पुण्यामध्ये, तसं आम्ही ना परभणी, नांदेड. आम्ही राहतो पुणेमध्ये, पुणे, पुणे. तुम्ही कुठं राहता सचिन भाऊ, सांगायचं. आम्ही असतो पुण्यामध्ये, असतो आम्ही पुण्यामध्ये. चिखली. कोणती चिखली पुण्यामध्ये? हाय, thank you. ओ पापा पाहिजे, थांब, पापा पाहिजे. ओके. पुण्यात कुठं? पुण्यामध्ये आम्ही राहतो इथं पिंपळे गुरवमध्ये राहतो. हाय. ओ मम्मा द्यायची. ते बघ, ते बघ, काय म्हणतो बघ. हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण, हाय कर, हाय कर. <laughs> मम्मा काय चिखली, चिखली कुठची आहे? पुण्यामध्ये आहे नाही बिनूर आपका seven vlogs. Okay, thank you. No, Chikhli कुठे आहे? हाय ब्रो, हाय आकाश भाऊ, हाय आकाश भाऊ. कुठून? खूप दिवसांनी दिसले आकाश भाऊ. Thank you bro, welcome. Buldhana Chikhli. ओ, तुम्ही बुलढाणा चिखली, तिकडं बुलढाण्यामध्ये का? आकाश भाऊ, आम्ही मस्त आहे, तुम्ही सांगा तुमचं काय चालू आहे? बुलढाणा चिखली, हा चिखलीमध्ये आमची आहेत ना, आमची आत्याची मुलगी आहे चिखलीमध्ये. शिवाजी महाविद्यालय ना चिखलीमध्ये.
आम्ही छान आहेत बाकी भाऊ, तुमचं सांगा, तुम्ही काय चाललंय तुमचं? बुलढाणा चिखली, अजून येळेगाव, कोणतं गाव आणखीन? हो बस आकाश, येस, तिथे तिथं जायचं. आम्ही पुणेकरला लोणावळ्यामध्ये राहतो, पण पिंपळी गुरव माहिती हो ना, पिंपळी गुरव माहिती आहे ना. तुम्ही राहता लोणावळ्यामध्ये. बोलका कसे आहेत पोरबाळ? आमची काय, आमचं पोरबाळ मस्त एकदम. आई, तुमचं सांगा, तुमची काय म्हणते family? I am a baby. हो, एवढे येडी काय म्हणतात ना, येडी लोणावलीकर. गिरणी मलकापूर, घरणी मलकापूर. हा, मलकापूरला का? ओके, आमची फॅमिली. ओके भाऊ, thank you. हां, मलकापूरला तेच ना ते घाटाच्या खाली आहे बघा मलकापूर. अरे सचिन भाऊ चालले का? ठीक आहे, ठीक आहे, चालते. Okay, thank you. आकाश भाऊ काय गागा देऊ? ओके भाऊ, गागा द्यायचे. हो, आत्ताच झाला नाश्ता भाऊ. तुमचा भाऊ? थांब थांब, एक मिनिट थांब ना. तिथे यस करायची, तिथे टायपिंग मिस्टेक. <laughs> ओके, चालते चालते राव. तिथं ते टाईप करते वेळेस हे होते. हा रविदादा, चहा वगैरे नाश्ता वगैरे झाला, आता बसलो म्हणलं खूप दिवसांनी आज लाईव्ह आलो, म्हणलं थोडं लाईव्ह हे करावं. तुमचं काय तरी सांगा. तुमचं नाही रविदादा दादू, आपण दादा कुठून येतं? सचिन भाऊ गेले वाटते. आकाश भाऊ काय चालले? कामाला नाही गेले का? सुट्टी आहे का आज? मलकापूर, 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 मलकापूरचे आहेत, बुलढाण्याचे आहेत. कर्जत अरे तुम्ही तर जवळच आहेत कर्जत आहेत ना, कर्जत लोणावळा. ते का राज आकाश भाऊ पण तिथले आहेत ना तुमच्या जवळचे एकदम. Like done. Okay, thank you boss, thank you. असं सपोर्ट असू दे मला. फक्त एक रवी जाधव भाऊ लाईक केले, बाकी कोणीच नाही. एकमेकांना सपोर्ट केला तरच समोर जातील ना, नाहीतर काय. हां, ओके भाऊ, बस. जर कसं आहे, एकूण एकाला सपोर्ट केला तर हे होईल ना, नाहीतर कसं आहे, चॅनल कोणाचं हे होणार नाही, मोनोटाईज नाही होणार.
आम्ही दुपारी येणार लाईव्ह. आमच्या त्या वहिनी म्हणले आपण लाईव्ह करू का. कर्जत लोणावळा नाही, कर्जत, कर्जत. Okay. Bhimshankar Khandare, okay, thank you. Khandare साहेब कुठून येतं? भीम बिंबिसार खंदारे साहेब. सर्वांना लाईक करा. ओके, धन्यवाद. सर्वांनी एकदा लाईक करा प्लीज, कमेंट करा. पूर्णा, ओ पूर्णा. कुठं राहता पुण्यामध्ये? प्रॉपर पुण्यामध्ये येतं का? तुझं गाव कुठलं आहे? माझं गाव परभणी आहे. चालायचं थोडंफार, <laughs> आपली माणसं घ्यायची समज. ओके, नक्कीच नक्कीच भाऊ. सिद्धार्थनगरला. ओके, सिद्धार्थनगर राहता का? ओके भाऊ, सिद्धार्थनगरला ठीक आहे. कर्जत आमचं खूप मोठं शहर आहे, त्यामुळे लोणावळ्याची नाव घ्यायची गरज लागत नाही. असं आहे का? नाही, कर्जत मोठंच आहे ना. गावाला आलोय सध्या कामाला सुट्टी. Okay okay. दादा, कर्जत लोणावळा असं म्हणतात ना, सोबत सोबत आहे त्याच्यामुळं. हे बघ. Okay okay. सिद्धार्थनगरला आहेत ना थोरात साहेब आहेत ना, थोरात साहेब, सिद्धांत थोरात. अहो खंदारे साहेब, कोणत्या गावाला आलाय? आम्ही नाही बोललो तुम्हाला की आमच्या लोणावळ्याचे. <laughs> अरे नाही, असे नाही असं. <laughs> अरे तसं नाही असतं दादा, कसं असतंय कधी कधी की आता एक फोटोवरती लाईक सोडले का तुम्ही? हा, लाईटिंग सोडली होती, पण ते आता हिच्या काढली कोण बाळान आमच्या. अशी लाईटिंग लावली होती साईडला. आहेत सुशांत थोरात, सिद्धांत, सिद्धांत थोरात, सिद्धांत थोरात आहेत ना, सिद्धांत थोरात मास्तर शिक्षक आहेत ना खंदारे साहेब. फोटोवरती लाईट सोडली. हा, लाईट सोडली होती ना 14 एप्रिल, म्हणजे तेव्हापासून नाही, पण आता नाही काढली. ते आम्हाला असे खाली काही ठेवायला नाही ना आमच्या रूममध्ये, मग आम्ही काय केलं, वरच हे केलेलं आहे. जर खाली ठेवलं ना तर हे आमचं नकटं. 13 तारखेला आमची तर इलेक्शन आहे. मावळ, हां, मावळ विधानसभा ना 13 तारखेला. आमची ड्युटी लागली ना आमच्या मॅडमची 13 तारखेला. कुठं मावळ? तुम्हाला मावळ विधानसभा येते का रवी रवी भाऊला? मावळ इथेच आहे ना, पुण्यामध्येच आहे ना मावळ. बारामती या साईडला वाटते. हां, बारामती वेगळं आहे.
Hello hello Aaradhya, hello Aaradhya Wonderland, welcome. Hello hello hello, welcome सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. हां, ओके भाऊ. हा मावळ इकडेच येते ना. कोण आहेत तुमचे उमेदवार? आकाश भाऊ, का बरं, काय झालं? रवी भाऊ, आपले आपले कोण आहेत नेते? आपले म्हणजे उमेदवार कोण आहेत? मिनेश, ओके. जय भीम, जय संविधान भाऊ, जय भीम. हॅलो दादा, कुठे आहेस? Like done. Okay, thank you boss, thank you. Fun moment, just chill bro. <laughs> Okay भाऊ, ओके, thank you boss. काय झालं? सर्वांनी एकदा लाईक करा प्लीज माझ्या एक आपल्या लहान भाऊ किंवा मोठा भाऊ. हां, कर्जत, खालापूर, पनवेल, उरण व मावळ तालुक्यात मावळकडे. ओके ओके, हां, आणि इकडचं पण आपलं मत आपल्या माणसाला. ओके डन, आपलं मत आपल्या माणसाला. ते नाही सांग, नाही तसं मी सांग हे करत नाही भाऊ. फक्त मी काय म्हणलं, तुमचे उमेदवार कोण आहेत असे हे नाही प्रॉपरली सांगत नाही की तुम्ही यांनाच मतदान करा, पण मतदान करा असं नाही सांगत. बरोबर नाही. आपली कसं आहे ते आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क दिला की संविधानानुसार आपल्या की मतदान करावं लागतं. मतदान करा आयुष्य, कारण एका मतामुळं वाजपेयी, जे अटल बिहारी वाजपेयी त्यांचं सरकार पडलं होतं. काय नको मारू, ते अंकल मारतात मग तुला. भाऊ, तुझ्यासाठी खास लाईक करून तू आपल्याच पुण्यात आहेस. तसं काय पुणे काय मुंबई, पण सगळे महाराजाचेच मावळे आहे. हो नक्कीच भाऊ, जय भीम, जय शिवराय. मग आपलेच मावळे आहेत. जय शिवराय, जय शंभूराजे. नक्कीच भाऊ, नक्कीच. अरे सांडशील पिल्लू. भाऊ, कधी शिवरायांनीच आपलं परक नाही मानलं तर आपण का मानायचं? बरोबर ना? बरोबर ना आकाश भाऊ? कधी महाराजांनीच आपलं परक नाही केलं, कारण महाराजासोबत मुस्लिम सर्व सर्व समाजाचे माणसं होते. फक्त आता जी समजा आता जी कंडिशन आहे त्यामध्ये सांगू शकत नाही, पण जेव्हा महाराज होते, आमदार महेंद्र थोरवे आमच्या गावामध्ये आहे, आमच्या गावाचे आहे. ओके ओके भाऊ. नाही आपल्याला तेवढे इकडे काय, कारण मी कसं आहे, आम्ही इकडं प्रॉपरचे नाहीत ना, आम्ही इथं प्रॉपर नांदेड परभणीचे, कारण आमचं इकडे जॉब आहेत ना, त्याच्यामुळं आम्ही इकडं आता राहत होतो.
हाय हाय जतीन भाई, हे thank you, welcome. Please एकदा लाईक करा यार, प्लीज एक लाईक करा. लाईक केल्यानं काय होत नाही, फक्त जे व्हिडिओ आहे ना ते रिकमेंडेड होते दुसऱ्यांना पण, म्हणजे दुसऱ्यापर्यंत जाते, एवढंच राहते. लाईकचं काही नाही एवढं. प्रत्येक यूट्यूबर म्हणतो की माझं चॅनल लाईक करा, लाईक करा. बघ का बरं म्हणतोय, कारण काय होते, जे आपण लाईक करतो ना त्याच्यामुळं काय होते, हाय दिघे साहेब, ओके welcome. तर त्याच्यामुळं काय होते, समोरच्यांना आपले चॅनल म्हणजे त्यांच्यापर्यंत हे होते, जाऊ शकते. ओके. हाय अक्षय भाऊ, अक्षय भाऊ गेले काय? मतदान हा आपला हक्क आहे आणि तो बजवायचा. नक्कीच भाऊ, नक्की आकाश भाऊ. अरे हक्क आपले आहे, आपला हक्क आहे. ते तुम्ही कोणाला पण द्या हे नाही महत्त्वाचं, पण मग मतदानाचा हक्क बापान दिला आपल्याला, नाहीतर त्याच्यामुळं हक्क मतदान. मतदान प्रत्येकानेच करायचं. मतदानाचं काय हो ना, कारण कसं आहे, मतदान खासदारकीचं जो मतदान असते त्याला जास्त हे करत नाही कोणी. जो मतदान करतो त्याला बोलायचं अधिकार असतो. हां, जो मतदान करतो त्याला बोलायचा पण अधिकार असतो. असं थोडंच आहे. बरोबर रवी जाधव, आपण भाऊ बरोबर बोलतो, कारण कोणी कसं काय म्हणते, कोणी नाही म्हणते, कोणी करते, कोणी करत नाही. लोकसभेचं मतदान आहे तर कोणी म्हणते जाऊ द्या, काय करायचंय. बरोबर. पण असं नाही ना. बस का भाऊ, तसंच आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्यासाठी खूप काही केलंय, सो ते सुद्धा आपल्या तेवढंच इम्पॉर्टंट. अरे भाऊ नक्कीच नाही यार, बाबासाहेब पण तेवढेच महत्त्वाचे आहेत आणि शिवाजी महाराज पण तेवढेच महत्त्वाचे आहेत. आणि जे बाकीचे आहेत ना, लाईक तुला केलं ना भाऊ, बस ओके भाऊ, नक्कीच भाऊ, धन्यवाद. हे बघ आकाश भाऊ, लोक कामाचा वापर करत नाहीत आणि मतदान करायला जात नाही, सरकारने काय केलं? हे बघ कसं आहे भाऊ, आपापलं मतदान आहे. कारण कसं आहे, कोणाचं आपण बळजबरी करू शकत नाही की तू मतदान कर. पण जसंही माझं मत आहे की मतदान तर करायलाच पाहिजेत. कारण कसं आहे, एका मत प्रत्येकजण विचार करते यार आपल्या एका मतामुळे काय होऊ शकते. तसं नाही ना, आपल्या एका मतानंच काही भरपूर काही होऊ शकते. बरोबर बरोबर ना काही भाऊ?
कसं आहे रवी रवी भाऊ, एक सांगतो, कारण कसं आहे माहिती आहे का, भरपूर असे आहेत लोक कामावरच असतात ना, ना मतदान करायला जायचं नाही, त्यांच्यासाठी काही बोलायला. अरे भाऊ, आता कसं आहे, आता भरपूर असे लोक आहेत की जे पुण्या मुंबईत राहतात. ते काय म्हणतात, आपण मतदान करा म्हणजे जायचं, आपले पैसे खर्च होतात. पण आता माझं तर मत आहे बा, प्रत्येकाने मतदान करायलाच पाहिजे. कसं आहे, प्रत्येकाने असा विचार नाही करायला पाहिजेत की आपण मतदान नाही केलं तर काय होतंय. हाय भैया, कैसे हो? भैया हम बड़े अभी बोले classes, okay, thank you. एक तो लाईक बनता है यार, प्लीज एक लाईक कर दो. मला वाटतं तुम्ही पण मतदान केलं नाही. भाऊ, माझ्या मिसेसची ड्युटी होती, मीच खरं सांगतो ना, आणि माझी हे पिल्लू होतं, तर मला सुट्टीच नाही भेटली, कारण माझ्या मिसेसची ड्युटी लागली होती इलेक्शनला. आणि आत्ता पण लागली, 13 तारखेला पण ड्युटी आहे. पण मी पण नाही केलं, कारण मी जाऊ शकलो नाही ना, कारण तिची ड्युटी असल्यामुळे हिला. हां, खर्च करायचं काय नाही दादा, पण हे कसं आहे, माझं एवढं पिल्लू आहे ना, तर त्याला घेऊन कुठं जाऊ मी, बरोबर? हां, जवळ आता इथून कसं आहे, मला परभणी इथून 500 किलोमीटर जावं लागते. आणि कसं आहे, मतदानाला सकाळी 7 वाजता मतदान केंद्रावर हजर व्हावं लागते. जे ड्युटी असते ना, इलेक्शन ड्युटी, तर सकाळी 7 वाजता हजर व्हावं लागतं मतदानाला. मग त्यामुळं कसं आहे, मी नाही जाऊ शकलो. नाही, हां, आमदारकीला आम्ही बाकी मतदान सोडत नाही. आमदारकी फक्त आता हे कसं आहे, माझ्या मिसेसची हे कसं आहे, पाच वेगवेगळ्या टप्प्यात मतदान आहे ना, मग त्यामुळे कसं आहे, आता माझी मिसेस ते इलेक्शनची ड्युटी लागल्यामुळं त्यांना हे नाही जाता आलं ना. त्यांनी मतदान केलं, ऑनलाईन मतदान. पण कसं आहे, माझं बाळ छोटं असल्यामुळे मी नाही नाही जाऊ शकलो. हो ना, कारण बाळाला घेऊन तितक्या दूर नाही ना, कारण छोटं बाळ आहे ना, ते मम्मीशिवाय राहत नाही. बघ, हाय कर पिल्लू, हाय कर, ए हाय. हां, मागच्या वेळेस मी गेलतो ना याला, आमदारकीच्या मतदान गेलो होतो. पुन्हा अजून आमच्या गावातलं जे मतदान असतं, पुन्हा शिक्षक पदवीधर मतदारसंघ असते ना, त्याला पण गेलो होतो ना. जे समजा पदवी झाली त्यांची, त्यांच्यासाठी मतदान असते, त्यांना पण गेलो होतो. बरोबर. Hello friends, hello, comment करा प्लीज.
मला वाटते आहेत आहेत ना मित्र माझे. हॅलो रवी भाऊ. अरे अक्षय भाऊ कुठे गेला? अक्षय भाऊ, अक्षय भाऊ गेला वाटते. हाय भाऊ. ओके जतिन भाई, जतिन भाई तो आपको एक ही मैसेज किया और चले गए. काय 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 काय? English Chandramouli. A okay, English. I talk to you in English. A hi Chandramouli, welcome welcome. You are welcome in my broad. Okay, I talk to you in English, but I am not speakly fluent English, but trying to speak in with English. मुझे इतना हिंदी इंग्लिश नहीं आता है, लेकिन मैं कोशिश करता हूँ कि इंग्लिश में बोल सकूँ. चंद्रा भाई बोल रहे इंग्लिश में बोलो. ओके, आप where are you from Chandra Mouli? Which country or which state? Where are you live? Please comment. Hi Ravi Jadhav, where are you? ज्याला मतदान करता येत नाही, सरकार त्यांच्यासाठी काहीतरी सुविधा केली पाहिजे पुढे. आता कसं आहे भाऊ, एक दिवस सुट्टी देतात सरकार, बरोबर आहे. पण कसं आहे माहिती आहे का, आता समजा because English is very funny. <laughs> आकाश भाऊ आले बघ. आकाश भाऊ कुठे गेले होते राव? हा, because English is very funny and important language, but he English language not fluently speak because कसं आहे, एक मी सांगतो, आपल्याला कसं आहे, इंग्लिश लहानपणापासून म्हणजे शिकवली, पण एवढी नाही शिकवली ना की आपल्याला तेवढी. येस हां. आता कसं आहे, रोहित भाऊ म्हणतात मतदानाला करतात बघा मतदान. कसं आहे आता हे, ज्यांचे त्यांच्या कशाच्या अडचणी असतात. आता कशी माझी एक अडचण होती, तर आता प्रत्येक कसं आहे, मतदानाला आमदारकीला जास्त हे करतात, कारण कसं आहे, आमदारकीला जास्त महत्त्व देतात आपल्या गावाकडचे लोक, जास्त खासदारकीला देत नाहीत. म्हणजे खासदाराचं महत्त्व. तुम्ही तुझ्या एकट्यासाठी आम्हाला तोडू शकत नाही, आम्हाला इंग्लिश. <laughs> तुम्ही तुझ्या एकट्यासाठी आम्हाला काय नको ते बघ, ते अंकल आहे बघ, ते काय म्हणतात बघ. हाय कर, हाय कर, हाय हाय कर बरं अंकलला हाय कर, कर की, कर की.
नाही हां, कसं आहे, अरे भाऊ, ते आता कुठून आहेत आपल्याला पण माहीत नाही. तर ते आहेत ना आपले चंद्रभाई, मी त्यांना बोललो गव्हर्नमेंट लोकांसाठी दिसतात, प्रायव्हेट जॉब लोकांसाठी कुठे? हां, आता कसं आहे ते प्रायव्हेट लोकांना कसं आहे माहिती आहे का, आता ते सरकार म्हणते एक दिवस सुट्टी आहे, पण अरे पिल्लू पडशील, अरे ठीक आहे तुझा काय, अरे बाप, अरे भाऊ हे बघ, इंग्लिश पण इम्पॉर्टंट आहे, बट असे बाहेरचे जगात दुनिया चालेल, पण बाबा आपले आली पाहिजे. हां, आपल्याला पण आली पाहिजे ना भाऊ, पण आपल्याला एवढी परफेक्ट येत नाही ना आकाश भाऊ, बरोबर ना? हां, येते इंग्लिश, जे समोरच बोलतात ना ते सर्व समजते, आपली थोडीफार बोलू शकतो. बाकी कसं आहे माहिती आहे का, आपली मराठीच भारी, आपली मराठी तर जगात भारीच. <laughs> रवी भाऊ म्हणते आमदारकीला आमदार जास्त खर्च करतो. बरोबर आहे. नाही, खर्च खासदारकीला पण करतात, पण खासदाराला कसं आहे, एवढं मोठे जिल्ह्यामधले टोटल हे राहतात ना. भाऊ तुम्हाला नाही बोललो मी, रवी दादाला बोललो. ओके हो, तसं <laughs> नाही, तसं काही टेन्शन नाही. नाही, आपलेच समजी भाऊ होत नाही, त्यांचं कसं आहे आपापलं मत व्यक्त करलेत ना. कसं आहे ते म्हणतात त्यांचं. आता कसं आहे प्रत्येकाची म्हणजे हे बघ आकाश भाऊ, कसं आहे प्रत्येकाची हे ना. ओके बरं चालते, चल बाय. ओके आकाश भाऊ, भेटू नंतर नक्कीच. Thank you भाऊ, thank you आकाश भाऊ. प्रत्येकाची कसे टेंडन्सी वेगळी असते ना. हो रे, हो अरे आताच पाच बोट सारखे नसतात. हां तेच, not same in five N. Okay, त्याच्यामुळे म्हणतो ना, कुणाचे मत कोणाशी पडतात. नाही नाही, तसं नाही आकाश भाऊ, तसं नाही. तुमचं मत तुम्ही सांगितलं असं काय नाही. सो माझ्या बोलण्याची कधीच वाईट म्हणून. हे बघ आकाश भाऊ, तुला जे वाटलं तू बोललास, मला जे वाटलं मी बोललो, बाकी चालते, भेटत राहू असं. ओके नक्की आकाश भाऊ, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की जाऊ भेटत जाऊ. ओके नक्कीच. रवी भाऊ, रवी भाऊ कुठे होता? अरे कोण हे केलं, डिलीट केलं? ओके ओके नक्की भाऊ. लाईकचा विषय नाही. <laughs> ओके नक्कीच भाऊ, लाईक पण करा. एकदा लाईक केलं तर दोनदा लाईक केलं तरी काजू कट होते.
आधीच केलं. ओके, नक्कीच भाऊ, धन्यवाद आपला आकाश भाऊ. आपण आलात आमच्या ब्रॉडला, आम्हाला एवढं म्हणजे आपल्याशी छान गप्पा मारले. कसे आपले विचार पण आमच्यापर्यंत पोहोचले. आपण आपलं म्हणजे काय मत आहे ते सांगितलं ना. प्रति ठीक आहे, ठीक आहे, असं काही नाही. रविभाऊ जाधव कुठे गेले? चला बाय, भेटू नंतर. ओके, नक्कीच भाऊ, धन्यवाद आकाश भाऊ, thank you. भेटूच नक्कीच नंतर. आहे तुमचं काय? अरे रवी भाऊ, मला वाटलं तुम्ही गेले राव. <laughs> नाही आकाश भाऊ, ते आकाश भाऊ बोलला मी जातोय, म्हणलं ठीक आहे जातोय. ते बोलले, आकाश भाऊ बोलला मी जातोय म्हणून काम आहे. हा रवी भाऊ, तसंच काही वाईट वाटून घेऊ नका. Okay okay. नाही, रवी भाऊ पण तशीच आपले चांगले आहेत, कारण माहिती आहे का, ते पण म्हणजे असं काही त्यांनी हे नाही केलं, ते फक्त त्यांचं मत सांगितलं, तुम्ही तुमचं मत सांगितलं. प्रत्येकाचं कसं आहे, वेगवेगळं मत आहे, ज्यांना जे मत आहे. मी सध्या घरीच असतोय कारण माझी बेबी आहे.